Audio Jungle.
नमस्कार. आज धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग नऊ अ मधून पूनमताई शिरसाठ हे उमेदवारी करत आहेत. यांच्या मागे खूप मोठा राजकीय पाठबळ आहे. यांचे जे वडील आहेत ते जितूभाऊ शिरसाठ हे अ, ज्या ह्या प्रभागातून येतात, या प्रभागामध्ये त्यांनी खूप अ, चांगल्या प्रकारे विकास कामं केलीत व त्यांना या ठिकाणी खूप मानणारा मोठा वर्ग आहे. आज त्यांच्याच कन्या या ठिकाणी रा- त्यांच्या त्यांच्या पावलावर पाऊल टाकून हे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी एक संवाद साधणार आहोत व या माध्यमातून आपल्याला क- त्यांच्याकडनं काही महत्त्वाच्या काही गोष्टी काढून घ्यायच्या आहेत. तर आपण अ, या संदर्भात आपण ताईंना विचारू. ताई, अ, यापूर्वी आपण कधी अ, इलेक्शनच्या सामोरे गेला आहात का?
हो, गेली होती दोन हजार अठराला.
अच्छा, तर ताई यापूर्वी इलेक्शनला सामोरे गेलेले आहेत, म्हणजे त्यांना इलेक्शनचा बऱ्यापैकी अनुभव आहे. तर ताई, तुमचा जो प्रभाग आहे हा पूर्वी इतका मोठा नव्हता, तर ह्या प्रभागामध्ये तुम्हाला आता जाताना तुम्हाला काय काय समस्यांना सामोरे जावं लागत आहे?
आता धुळे शहरात सगळ्यात मोठा प्रभाग म्हणजे नऊ नंबर प्रभाग आहे. इथलं एकूण मतदार जे ते एकोणतीस हजार पाचशे. थोडंसं अडचणच होते, एवढ्या मतदारापर्यंत आम्ही पोचू शकत नाहीये. शक्य होईल तेवढं आम्ही नव्वद टक्के म्हणजे लोकांपर्यंत पोचण्याचं काम करत आहे. चारी जे आम्ही उमेदवार आहे घराघरापर्यंत जाऊन आमचा अजेंडा घेऊन जाते आम्ही भारतीय जनता पार्टीचा व लोकांना पटवून देत आहे की भारतीय जन काही काही लोकांच्या मनात भारतीय जनता पार्टीबद्दल भारतीय जनता पार्टी हा जातीभेद करणारा पक्ष आहे असे काही काही लोकांची मानसिकता झालेली आहे. पण मी जनतेला सांगू इच्छिते की भारतीय जनता पार्टी हा सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आहे. आज आपण पाहिलं तर दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत हर घर मोदी म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बद्दल लोकांच्या मनात एक विश्वास निर्माण झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रात म्हणजे देवेंद्र फडणवीसवर खूप मोठ्या प्रमाणावर माता भगिनींचा विश्वास आहे. लाडली बहीण योजना असो, उज्ज्वला योजना असो किंवा पंतप्रधान आवास योजना असो, रमाई घरकुल योजना असो, असे विविध योजना भारतीय जनता पार्टीने आणले. आम्ही त्यांचाच अजेंडा घेऊन आज लोकांपर्यंत पोहोचून मतदान मागत आहे.
तर ताई, यापूर्वी आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आपण अ, अ, उमेदवारी अ, लढवली होती. या संदर्भात आपण अचानकपणे ब- भारतीय जनता पार्टीचे खास धरणे याला आपण अ, कुठल्या अँगलने पाहता?
आधी राष्ट्रवादीकडून मी दोन हजार अठराला निवडणूक लढवली होती, पण तेव्हा राष्ट्रवादीचं वातावरण म्हणजे खूप चांगल्या प्रमाणात होतं. पण आता आपण जेवढ्या आठ नऊ वर्षात बघतोय, राष्ट्रवादी जो पक्ष राहिलेला आहे आपला तो पॉवरफुल नाही आहे. जशी म्हणजे लोकांमध्ये त्यांचं काही क्रेज राहिलेली नाही एका प्रमाणात. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढू. आणि आम्हाला जनतेकडून सुद्धा एकच सांगण्यात आलं होतं की सत्ता असेल ताई तरच आपले कामं होणार आहे. तुम्ही ज्या पक्षात जाणार, भारतीय जनता पार्टी असो कुठलाही पक्ष असो, आम्ही पक्षाला बघून नाही तुम्हाला बघून मतदान करणार आहे. आज जे आम्ही पक्षात गेलोय भारतीय जनता पार्टीत, केवळ माझ्या माता भगिनी बंधू भगिनींनी आम्हाला विनंती केली की तुम्ही भारतीय जनता पार्टीत जा, म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतलाय.
तर ताई, अ, आज तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या प्रभागात फिरत आहात, तर तुम- तुम्हाला प्रभागामधून काय काय समस्या जाणवतात व तुम्हाला तुमचा विकासाचा अजेंडा काय असेल?
आमचा जो नऊ प्रभाग क्रमांक नऊ आहे, खूप प्रभागात आम्ही जातोय, तिथे विविध समस्या आहे. खास करून म्हणजे गटारी असतील किंवा रोड असतील, पथदीनगर असेल, भीमनगर असेल, राजीव गांधी नगर असेल, यशवंत नगर असेल. येथे सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे तो म्हणजे आपला सातबारा. सातबारा जो आहे हा प्रामुख्याने आता मी मीटिंग घेतल्या खूप खूप साऱ्या, आपले बंधू आणि भगिनी आम्हाला म्हणत होते, ताई आपण एवढ्या वर्ष म्हणजे खूप नगरसेवक होऊन गेले पण सातबाराचं फक्त आश्वासन देता. मी त्यांना बोलली, कालच मीटिंग झाली तर आश्वासन देणारे आम्ही नाही. दोन हजार एकोणावीस पासून माझे वडील जे जितेंद्र उंदा शिरसाट यांनी पाठपुरावा केलेला आहे आणि पूर्ण जो आपला भाग आहे शनीनगर, मोतीनगर, भीमनगर, यशवंतनगर, आम्ही सातबारा म्हणजे अठराशे घरांना आम्ही सातबारा लागू करण्याचा आमचे कागदपत्रे देखील पूर्ण झालेले, पण दोन महिने झाले आचारसंहिता लागल्यामुळे आमचं काम पेंडिंग राहिलेलं आहे आणि चलन भरण्यापर्यंत आमची प्रोसेस होऊन गेलेली आहे. आपले नगरपालिकेत आम्हाला आपल्याला चलन भरायला लावतायत. मग आम्ही बोललो तर आम्ही तुम्हाला कर भरतो बुवा, चलन तुम्हालाच भरावं लागेल. अठरा हजार चलन भरायचंय, आम्ही जनतेकडून एक चाराना घेणार नाही, आम्ही नगरपालिकेला ते चलन भरायला लावणार आणि आम्ही उलतापा देणारे लोक नाही आहेत. माझ्याकडे अजिंठा आहे. आज माझ्या वडिलांनी जितेंद्र उंदा शिरसाट यांनी सातबाऱ्याचा पाठपुरावा केलेला आहे व मी जनतेला सांगू इच्छिते, एवढ्या दोन महिन्यात आम्ही प्रत्येक घरात आम्ही माझ्या माय माऊल्यांना किंवा बंधू असतील त्यांना हक्काचं घर देण्याचं काम आम्ही करणार आहे. सातबारा जर कोणी पाठपुरावा केला असेल तर एकमेव नाव म्हणजे जितूभाऊ शिरसाट यांनीच केलंय.
ताई, आपल्या आपल्याला आठवत आपल्याला ज्ञात असेल की काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस अ, आपला अ, स्टेशन रोडवर जे अतिक्रमण उठ- उठवलं गेलं, त्या संदर्भात खूप मोठं अ, आ- आंदोलन झालं होतं. तर त्या संदर्भात त्यावेळेस ज्या तत्कालीन जे ब- अ, महापौर आणि अ, हे होते, आयुक्त साहेब होते, यांनी त्यावेळेस अ, आपल्या ज्या भीमनगरच्या बाजूला जे काही एक वसाहत आहे त्या वसाहतीमध्ये लोकांना राहण्यासाठी अ, व्यवस्था केली होती व त्या टायमाला जितूभाऊंनी स्वतःहून त्या लोकांना त्या ठिकाणी जागा दिली होती. या संदर्भात आपण काय सांगणार?
हां, ते जे अतिक्रमण उठवलं ते म्हणजे मला एवढी आयडिया नाही, पण जे आपले स्टेशन रोडवर वरील माझे जे म्हणजे मतदार असतील किंवा विविध भागातील लोक तिथे वसाहत करत होते, त्यांचं जे अतिक्रमण काढलं, पण त्यांना नगरपालिकेने अतिक्रमण काढलं पण त्यांना वारावार सोडलं नाही. त्यांना हक्काचं घरकुल म्हणून आपलं जे यशवंतनगर येथे जितूभाऊ शिरसाट यांनी म्हाडाचं घरकुल उपलब्ध केलंय, तिथे प्रत्येक स्टेशन रोडवरील जे अतिक्रमणधारक आहे त्यांना हक्काचं घर देखील जितूभाऊ शिरसाट यांनी दिले आणि आज सुद्धा ते तिथं राहत आहे.
ताई, आज पुरुषप्रधान संस्कृती संस्कृती आपण जाताना बघतो की अ, पूर्वी एक काळ असा होता की ज्या ठिकाणी फक्त पुरुषांना प्राधान्य होतं हर गोष्टीमध्ये, ते राजकारण असो, समाजकार्य असो, कुठे कुठल्याही स्तरावर हे पुरुष हे पुढे होते. आज महिला इतक्या मोठ्या प्रमाणात पुढे येते, या संदर्भात आपण काय सांगणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. आज जी पुण्याई आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच. आज जे आम्हाला सगळं हक्क दिलेला आहे, आज आम्हाला पुरुषांबरोबर खांद्याला खांदे लावून अं, म्हणजे चालू शकतो आणि प्रत्येक गोष्टीत समान अधिकार देणारे ते म्हणजे आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज मतदानाचा देखील त्यांनी आपल्याला एवढा मोठा अधिकार दिलेला आहे. आपलं मतदानाचा म्हणजे टक्क्या वाढायला पाहिजे आणि अं, मतदान अं, प्रत्येक अं, बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला आहे आणि खास करून महिलांना देखील राजकीय वर्तुळात सन्मान ही देखील बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळाला.
नऊ मधून नक्की ते विजय होतील अशी मी त्यांना एक अ, अ, माध्यमतर्फे त्यांना एक शुभेच्छा देतो. ताई, धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा किमती वेळ दिला त्याबद्दल. मी जितेंद्र गणात, Jansamanyacha aawaj. जय भीम.